काळ भयंकर आहे mauli, अतिशय काळ भयंकर आहे. किड्या मुंग्यासारखे लोक मरू लागलेले आहेत. प्रत्येक दिवशी या महाराष्ट्रामध्ये सात शेतकरी आत्महत्या करतायत mauli. किती?
सात
पर डे सात. म्हणजे तुम्ही विचार करा किती भयंकर आहे. अरे या राजाने, ज्या छत्रपती शिवाजी राजाने माझ्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला देखील धक्का लागला नाही पाहिजे अशी शिवशाही निर्माण केली, त्या छत्रपती शिवाजी राजांच्या महाराष्ट्रामध्ये आज एका दिवसाला सात शेतकरी आत्महत्या करतायत. ते नुसते सात शेतकरी नाहीत mauli, माझ्या आया बहिणीचे सात कपाळ करंटे व्हायला लागले. माझ्या सात कुटुंबामध्ये लेकरा बाळांना बाप राहत नाही हो. ज्या घरात बाप नाही ते घर वस पडतं हो. त्या घराकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा होतो. त्या लेकरांनी कुणाकडे बघावं, त्या कुटुंबाचा आधार जातो. मी अवघ्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला सांगणार आहे, माणूस आहे तोपर्यंत त्या माणसाची किंमत करा. जास्त परमार्थ करू नका गड्या, काही नाही. तुम्ही आयुष्यात कधी पंढरपूरला नाही गेले तरी अडचण नाही, कधी पंढरपूरला नाही गेले तर अडचण नाही, पण आपल्या आई वडिलांची सेवा करणं कधी चुकू नका. याच्याही पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, एक वेळ पंढरपूरला गेलात तर देव भेटणार नाही, पण आई वडिलांची सेवा केली तर देव भेटल्याशिवाय काही काही करायची गरज नाही. जोपर्यंत माणूस जिवंत आहे mauli तोपर्यंत त्याची किंमत कळत नाही. जिवंत आहे. किड्या मुंग्यासारखे लोक दारू पितात, गाडी चालवतात, मोठ्या रोडनी मोबाईलवर बोलतात, ॲक्सिडेंट होतात, आणि एवढं एवढं सोपं जीवन आहे आपलं. अरे मिळाला हा देह का कटाळी नाही, एवढं सोपं नाही महाराज. आपल्या पाठीमागे आपलं कुटुंब आहे, आपले आई वडील आहेत वयस्कर, त्यांची आपल्याला जर पर्वा नसेल आणि ते दोन घोट पिऊन जर आपण मस्तीत येऊन गाडी पळा, ती मशीन आहे, त्याला किती पळवलं तर ती पळणार नव्हती. पळली आणि धडकली तर त्या वयस्कर आई वडिलांची काय चूक आहे? अठरा वर्षाच्या, वीस वर्षाच्या, तेवीस वर्षाच्या पोराला, सत्तर वर्षाच्या मुलाला, सत्तर वर्षाच्या वडिलाला खांदा द्यावा लागतोय mauli. अरे शंभर इंगळ्या डसल्याचं दुःख एककडे आणि पोटच्या लेकराला अग्नी डाग द्यायचं दुःख एककडे. सोपं वाटतंय तुम्हाला हे? सोपं नाही. जग भयंकर आहे. तुम्ही बघत असताल, चार दिवस झालं बीडचीच आमच्या एक घटना आहे. मस्साजोग सारख्या गावामध्ये महाराज एका सरपंचाला हो तीन तास मारलं हो त्याला. काय म्हटलं असेल त्याचा जीव, त्याच्या डोळ्याला लायटरने, आधी लायटरने जाळलं, तीन तास त्याला मारत होते. काय म्हणला असेल त्याचा जीव. पंधरा वर्षे सरपंच आहे महाराज, त्याला आणि राहायला घर नाही.
लोक इतकी लोकांच्या मनात हरामी येऊच कशी शकते? इतके रगील आणि इतके कठोर लोक होऊच कसे शकतात? अरे माणसाच्या मुंगीवर पाय पडला तर माणूस तीन वेळेस विचार करतो. तुम्ही माणसं मारता. अत्यंत अत्यंत गंभीर विषय आहेत. एकच सांगेन सज्जन हो, जोपर्यंत आई वडील आहेत ना तुमच्या जीवनामध्ये दुःख नावाची गोष्ट नाही. आणि ज्याचे आई वडील जिवंत आहेत आणि तरी जर तो म्हणत असेल की मी दुःखी आहे, तो जन्मजात दरिद्री तो व्यक्ती. अरे आई वडील असणं जगाच्या पाठीवर असं सुख नाही की आई वडील जिवंत असणं. आणि तरीही तुम्ही आई वडील असताना जर तुम्ही म्हणत असताना की आम्ही दुःखी आहोत, तर तुमच्यासारखे दरिद्री तुम्हीच. काही नाही हो. ज्या घरामध्ये आई नाही, ज्या घरामध्ये वडील नाहीत, त्यांना जाऊन तुम्ही कधीतरी विचारा, अरे तुमचा एवढा मोठा बंगला, ज्या माझ्या माता माऊलीचा अर्ध्या आयुष्यामध्ये पती जातोय, कधीतरी तिला एकांतामध्ये जाऊन विचारा, तुझ्याकडे एवढा दोन मजली बंगला, बसायला फॉर्च्युनर आहे, तुझ्या जीवनामध्ये सुख आहे का नाही? ती सांगेल, माझ्या कपाळाचं कुंकू गेल्यापासून लोकात मी रडत नाही, पण रूम एकदा बंद केली तर माझ्या डोळ्याचं पाणी कधी थांबत नाही. जगते मी फक्त या धन्याने जे माझ्या पाठीवर दोन लेकरं सोडले ना, यांच्याकडे बघून जगते, माझी जगण्याची इच्छा नाही. भयंकर परिस्थिती. तरुणांना हात जोडून विनंती, राजा हो, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. तुमच्यावर तुमचं कुटुंब आहे. अरे सत्तर ऐंशी वर्षाचे आई वडील आहेत आपले. आपण जन्मलो असताना त्यांनी किती आनंद साजरा केला असेल मला सांगा ना, मला सांगा ना. आपण जन्मावा म्हणून त्या आईने किती नवस केलेले असतील. तुम्ही प्रत्येकाने फक्त आपले डोळे मिटून आपले आई वडील डोळ्यासमोर आणा ना गड्या. तुम्ही आत्महत्या करता का? जगात कोणता असा दुःख आहे की तुम्हाला या जगामध्ये जगत असताना त्याचं उत्तर मिळणार नाही? अरे तुम्हाला एकदा आईने आयफोन घेऊन नाही दिला म्हणून लोक तरुण पोर आत्महत्या करायला लागले. अरे कधीतरी विचार करा, ती आई तुम्हाला तीस पस्तीस हजार रुपये देत नाही याचा अर्थ तिचा तुमच्यावर जीव नाही असं नाही. तिचं तुमच्यावर जीवा पाड प्रेम आहे. अरे पस्तीस हजार नाही, पस्तीस लाख जरी तुझ्यावर वळवून टाकले ना राजा, तरी तुझी किंमत होणार नाही. पण तू जर असं त्या माऊलीचं आयुष्य उद्ध्वस्त करशील, पोटचा गोळा आहे तुझ्या, पैशात मोल होत नसतं. विचार करा. तरुणांना एक हात जोडून सांगणे, व्यसन करू नका, तंबाखू खाऊ नका, सिगरेट ओढू नका, दारू पिऊ नका, चांगलं नाही. ह्याने तुम्ही म्हणता काय होतं, रोज पेतेत लोक, त्यांनी काय होतं? साहेब कुठली वेळ कशी येईल सांगता येणार नाही. आपल्या गावाला मोठा इतिहास आहे. वीस वर्षाचा सप्ताह आहे आणि चार पाच I P S अधिकारी आहेत असं मी ऐकलं. एकदा त्या अधिकाऱ्यांसाठी टाळ्या वाजवा.
आज आमच्या या दीदीचा नियुक्ती झाली ना, आज झाली ना, एकदा यांच्यासाठी टाळ्या वाजवा. त्यांनी या दवाखान्यामध्ये, फक्त आता दवाखान्यात ना डॉक्टर, प्राथमिक आरोग्य केंद्रात, आता तुम्ही या सभामंडपामध्ये आलाय, तुम्ही डॉक्टर आहात, फक्त येणारा प्रत्येक पेशंट गरीब असो श्रीमंत असो, एक आपल्या घरातला कुटुंबातला नात्यातला, त्याची तेवढी समर्पक भावनेने त्याची सेवा करा, भेदभाव करू नका. तेवढं जरी केलं तर देव तुमच्या जवळ येईल, तुम्हाला दुसरं काही करायचं नाही. परमार्थ हाच असतो. kirtan करणं, bhajan करणं आणि त्यातून देव मिळणं हे काही एवढी महत्त्वाची गोष्ट नाही. तुम्ही जे जे कर्तव्य कर्मानाम इति धर्म हा, तुम्ही कर्म करीत राहिले, तुम्ही तुमचे कर्म करा.
शोधायचं.
मी जाता जाता माझ्या माता माऊल्यांना एक सांगेन, आपल्या घरामध्ये आलेली परक्याची लेक आहे, तिला सून म्हणून सांभाळू नका गड्या, आपली लेक म्हणून सांभाळा. बघा ना तुम्ही कधीतरी आपल्या लेकीच्या आपण दहा चुका पदरात घेतो ना, सुनाचे एक चूक घेऊन बघा, तळ हाताच्या फोडासारखं ती सून तुम्हाला सांभाळेल.
वा.
कशासाठी करता, कशासाठी विरोध करता मला सांगा ना. सगळा संसार तुम्ही भरून पावलेला असतो. सांडू द्या ना थोडं तेल सांडलं तर होऊ द्या ना त्या सुनाकडून नवीन असताना थोडा नास जाऊ द्या ना भाजी एक दिवसाची व्हायला गड्या, पण त्या भाजीसाठी आपल्या लेकाला सांगू नका हे काय आहे, तुझ्या बायकोला संसार कळत नाही. तुमचे ते वाक्य तुमच्या घरामध्ये वाद निर्माण करतात. माझी वेळ संपलेली आहे, मी तुम्हाला उद्या, आता काला माझाच आहे, परंतु जाता जाता फक्त एक सांगेन, आपल्या सुनाला लेक म्हणून सांभाळा, आपल्या लेकाला आपल्या निर्व्यसनी ठेवा. एवढं केलं तुम्ही सप्त्यात आले काय, kirtan ऐकलं काय, नाही ऐकलं काय, काही फरक नाही. फक्त जाताना या मंडपामधून एक सांगा, एक ऐकून जा की माझ्या जीवनामध्ये मी कधी वाईट वागणार नाही, कुणाचं वाईट व्हावा ही माझी भावना नाही. आणि उद्या सकाळपासून जे व्यसन असतील तुम्हाला त्याच्यातलं एक व्यसन सोडा. तुम्हाला खोटं बोलायचं व्यसन असेल ते बंद करा, तुम्हाला दारूचं व्यसन असेल ते बंद करा, तुम्ही तंबाखू खात असाल बंद करा, बंद करा. वयस्कर लोक व्यसनी असल्यामुळं तरुणांना त्याचा धाक राहिला नाही महाराज. आता सांगणारा जर म्हणत असेल तू दारू अजिबात प्यायची नाही, दारू पिणं चांगलं नाही, कोण सांगत आहे? आता हेवच प्यायला तो म्हणतो लोडच घेऊ नका पप्पा, सोडली काय सोडली. आता दोघाची बोबडी वळली. एक जण म्हणला mauli मला माहीतच नाही म्हणले आमचा पिंट्या दारू पितोय म्हणून, इतक्या दिवस झालं राव म्हणले लोक कुणी कुणी सांगायचे पण माझा विश्वास नाही बसला म्हणले, पोरगा नालायक आहे म्हणले. म्हणलं आता तुला कसं कळलं? तो म्हणला काल तो बाहेर निघत होता आणि मी मध्ये शिरलो होतो.
कुठून? दारूच्या दुकानातून त्यो बाहेर निघाला आणि मी मध्ये चाललो. कसं लोक, कसं आई वडिलांना बी एक विनंती, जबाबदारीने वागा ना. बरं सांगू अजून एक, एकच मिनिट घेतो आता आणि तुम्हाला मोकळं करतो. सांगू अजून एक, जरी आपला बाप थोडा दारू पेला असेल पेला असेल पण ते दारू पितोय म्हणून त्याच्यावर हात कधी उचलू नका, कधी उचलू नका. हा, त्याने आईला त्रास देऊ नये. त्या बापाला माझी हात जोडून विनंती, एकतर बंदच करावी, केली तर सोन्याहून पिवळं, पण ते स्त्रियांना मारू नका महाराज. कशासाठी? अरे सर्वस्व एका क्षणामध्ये आई वडिलाचं नातं सोडून तुमच्याकडे येते हो, एका क्षणामध्ये. तुम्ही दीडशे रुपयाचे तीन क्वार्टर येतात, ती पिता आणि तुम्ही तिला रुबाब करता, तू पाणी नाही दिलं, तिला मारता. बरोबर आहे का? करू नका, चांगलं वागा, देव तुमचं कल्याण करणार आहे. सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुखे.